नावाने पण ओळखला जात आहे. म्हणून असं म्हणल्यावर श्रीकृष्ण आणि बलराम समुद्राच्या आतमध्ये निघायला आले आणि श्रीकृष्णाने एक बाण मारला, वीज हालायला लागली आणि आवाज झाला. शंखासूर घाबरला आणि बाहेर येऊन बघितलं तर काय, दोन चिमुरली मुलं. हा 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 हा, कशासाठी आलाय तुम्ही, कोण आहात तुम्ही? श्रीकृष्ण म्हणतोय, गुरु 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 माता कीर्तींचा एकुलता एक पुत्र शौनक परत दे. असं म्हणल्यावर शंखासूर म्हणतो की तुम्हाला युद्ध करायला लागेल, युद्ध. असं म्हणल्यावर कृष्ण म्हणतो की आम्ही तयार आहोत. हा हा हा, यांना तर मी आत्ताच ठार करतो. तिघांमध्ये युद्ध होतं की कृष्ण, बलराम आणि शंखासूर. श्रीकृष्ण एका अस्त्र शस्त्राने त्याची नौका तोडून टाकतो. शंखासूर घाबरतो आणि त्यांचा एकुलता एक पुत्र परत देतो. म्हणतो मग शंखासुराला शरण येतो. मग तो एकुलता एक पुत्र शौनक परत देतो. श्रीकृष्ण आणि बलराम त्याला घेऊन जातात. गुरुकुलामध्ये आल्यावर गुरु सांदीपनी आणि गुरुमाता कीर्ती आनंदित होतात. गुरुमाता कीर्ती त्यांचा एकुलता एक पुत्र शौनकाला जवळ घेतात आणि म्हणतात, मग कृष्ण म्हणतो की हे धरा, तुमचा एकुलता एक पुत्र शौनक परत तुम्हाला आणून दिला आहे. गुरुदक्षिणा तुमच्याकडे परत आहे. मग गुरुमाता कीर्ती म्हणतात, हरे कृष्णा, अरे कृष्णा, तू आमचा एकुलता एक पुत्र शौनक परत आणून दिला आहे, हे हाच तुझा उपकार आहे. मग कृष्ण म्हणतो की गुरुदक्षिणा म्हणजे छे छे गुरुमाता, उपकार अहो उपकार असं काय म्हणताय? गुरुदक्षिणा म्हणजे उपकार समजायचे का? परत असं बोलू नका हा. गुरुमाता कीर्ती आनंदित होऊन त्यांना तिघांना जवळ घेतात. अशी ही गोष्ट आणि म्हणून
आभार.
धन्यवाद.